हे म्हणते मी बरं का भजन. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. जरजरी पातळ बाई, जरजरी पातळ कशाना मळवील, रात्री बाई दैत्याला खेळवील. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. कोमतीरी चोळी बाई, कोमतीरी चोळी कशाना वल्ली झाली, रात्री बाई पालखीला बाही दिली. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. रत्नाचा चुडा बाई, रत्नाचा चुडा कशाने तडविला, रात्री बाई चंद्राचा भार पडिला. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. सव्वा खंडी उद बाई, सव्वा खंडी उद आकाशी धुर गेला, संतोषी माता कैलासी गुरु केला. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. छंद तुझा पुरीते, संतोषी माता पूजा तुझी करीते. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला. पिवळा पितांबर चोळी बुटेदार शोभे आंबेला. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला. गळ्यामधी हार वाघावर स्वारी अवतार धरिला. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला. कोल्हापूरची काठी येती होमासाठी माहेर पूर्वेला. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला. अग्निहोमातून झाली उत्पन्न तारी भक्ताला. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला. शरण मी आले अंबिके तुला ग, चल जाऊ देवीच्या दर्शनाला.